नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलो आहे आपण सवादे ग्रामपंचायतमध्ये. या ठिकाणी हर ठिकाणी जी पाईपलाईन केलेली आहे खोदकाम करून, ती उंच आहे, ते वरती आहे. या संदर्भात श्रमजीवी संघटना आक्रमक झालेली आहे. आपण त्याच्याकडून जाणून घेऊ, काय बोलणार आपण?
आज आम्ही श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आज इथे ग्रामपंचायतला हंडा मोर्चा ठेवला होता. जे सरकारचं जलजीवन मिशन आहे, हर घर जल ही जे आहे आणि हर घर नल में पाणी पण आलं पाहिजे, याच्यासाठी आज आम्ही इथे सर्वे चालू केला. सगळे ग्रामस्थ या ग्रामपंचायतचे संघटनेचे सभासद असतील, इतर ग्रामस्थ असतील, सरपंच पण आमच्यासोबत आहेत. आम्ही जेव्हा फिरलो तेव्हा एक गोष्ट लक्षात आली, विहीर आहे तिथं पूर्ण काम अपूर्ण आहे, तिन्ही टाक्या अपूर्ण आहेत, ज्या पाईपलाईन काढलेल्या आहेत ती पाईप निव्वळ फक्त अर्धा फुटावर पाईपलाईन आहे. काही ठिकाणी मेन पाईपलाईन जी टाकीकडून जाते ती 1.5 फुटावर आहे. अतिशय दुरावस्थेत इथलं काम या सवादा ग्रामपंचायतमध्ये आम्ही फिरत असताना, पंचनामे करत असताना आम्हाला दिसलेलं आहे.
यासाठी निधी किती खर्च केला?
या योजनेसाठी 4 कोटी 33 लाख रुपये हा निधी आलेला होता. एवढ्या मोठ्या प्रमाणात येऊन आजपर्यंत कुठेही पाणी या ग्रामपंचायतमध्ये चालू झालेलं नाही आणि मोठ्या प्रमाणात त्रुटी म्हणजे अतिशय म्हणजे महिलांनी आता जेव्हा बघितलं तर एवढ्या आक्रमक झाल्या का इथल्या पाईपलाईनी हाताखाली उकडून बाहेर निघत होत्या. म्हणजे अतिशय दयनीय अवस्था इथं आम्हाला बघायला मिळाली.
जर हा तुम्ही आंदोलन पाहिजे तसा प्रतिसाद दिला नाही तर याच्यापेक्षा तुम्ही आंदोलन तीव्र करा का?
आंदोलन म्हणजे आता आम्ही तीव्र आंदोलनाचा भागच नाही, आता आम्ही हे पूर्ण करूनच घेणार. ही ज्या पद्धतीत इस्टिमेट आहे, ज्या पद्धतीत प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येक घरासाठी नल आहे या योजनेत, प्रत्येक घराला नल मिळालं, प्रत्येक घराला पाणी, त्याच्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. हे आता आंदोलन चालू झालेले आहे, तोपर्यंत चालू राहतील, तोपर्यंत कंटिन्यू आम्ही पाठपुरात राहू. प्रत्येक घरात नल आणण्याशिवाय हे आमचं आंदोलन थांबणार नाही आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत महिला आहे, आपण त्यांच्याकडून जाऊन येऊ. ताई, काय बोलणार आपण?
आज 75 स्वातंत्र्य भारत स्वातंत्र्य होऊन आज 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या अमृत महोत्सवात जर आपल्याला अशा पद्धतीची जर लोकांची वाईट दयनीय अवस्था बघायला मिळते तर याच्यापेक्षा वाईट दुर्दैव आपल्या या भारत देशात नसावं. कारण आज प्रत्येक महिला जी आहे, प्रत्येक जी स्त्री आहे ती डोक्यावर चार चार भांडी घेऊन जर विहिरीवरून नदीतून अशा ठिकाणाहून लांबून लांबून पाणी वाहत असेल आणि जर एवढे पैसे आपल्याला मोदी सरकारने दिलेले आहेत म्हणजे प्रत्येक घरासाठी, प्रत्येक झाप असेल, झोपडी असेल किंवा घर असेल, बिल्डिंग असली तरीसुद्धा त्यासाठी प्रत्येक घरासाठी नळासाठी नळातून पाणी आलं पाहिजे. यासाठी आपल्याला मोदी सरकारने जे पैसे दिलेले आहेत त्याचा योग्य वापर या ठिकाणी आम्हाला होताना दिसत नाही. आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही आता ज्या ज्या ठिकाणी फिरलो, पूर्ण सवादे ग्रामपंचायतमध्ये आम्ही आता सर्वे केलेला आहे. त्याच्यामध्ये आमच्यासोबत जेई असतील, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक मॅडम असतील, सरपंच आहेत, सदस्य आहेत, त्याचप्रमाणे संघटनेचे सर्व सभासद आहेत आणि तिथले ग्रामस्थ सुद्धा आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे गेलो तिथे ठिकाणी आम्हाला पूर्ण लाईनच म्हणजे जी अशी पूर्ण वरती दिसते आणि हाताने महिलांनी उघडून काढली, बाहेर फेकून दिली. आज ते पूर्ण आम्हाला या ठिकाणी आजच JCB लावून ते पूर्ण काम 3 फूट लाईन टाकली पाहिजे आणि नळ जोडणी व्यवस्थित करून आम्हाला पाणी चालू करून दिलं पाहिजे, अशी मागणी आमची या ठिकाणी श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या मोर्चामध्ये आहे.
आपण जे आंदोलन करतात म्हणजे शासनाने, केंद्र शासनाने जी योजना ही मंजूर करून इथे पाठवलेली आहे महाराष्ट्रासाठी, या योजनेचा पाहिजे असा तो शासकीय कर्मचारी, अधिकारी किंवा शासन प्रशासन व्यवस्थित लक्ष देत नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, कारण एवढी हयगय त्यांनी केली असेल असं आम्हाला वाटलं नव्हतं. पण या ठिकाणी जेव्हा आम्ही सद्यस्थिती जी बघितली, प्रत्यक्षात जाऊन स्वतः जागेवर जाऊन आम्ही पंचनामा केला, त्यांना सुद्धा सोबत घेतलं आम्ही, जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना सोबत घेऊन आम्ही गेलो. त्या ठिकाणी पाणी आम्ही विहिरीचं पाणी केली, त्या ठिकाणी जी पंप सेट जी आहे त्यांची ती सुद्धा त्यांनी दुरावस्थेमध्ये केल्यात. त्याचं साधं प्लास्टर सुद्धा त्यांनी करायचं होतं, त्या ठिकाणी मातीचे ढीग नेऊन टाकलेत, लाकडं साईडला टाकलेत, पण त्यांनी त्याचं प्लास्टर सुद्धा व्यवस्थित केलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पाईपलाईनची, पाईपलाईन सुद्धा अशीच उघड्यावर टाकून दिलेली आहे. म्हणजे त्यांना कुठले जे पैसे त्यांना आता 31 तारखेला जर या योजनेची पूर्ण मुदत संपलेली आहे, ही पूर्ण करायची होती 31 तारखेपर्यंत, दोनदा दोनदा त्यांना मुदतवाढ देऊन सुद्धा त्यांनी काम पूर्ण केले नाही. याच्यावर एक तर कारवाई व्हावी, एकतर ते काम आजपासून सुरू करून त्यांनी आम्ही सांगितलेल्या मुदतीत पूर्ण करून द्यायचंय.
आपण बघू शकतात आंदोलन एकदम तीव्र आहे. या संदर्भात सगळी महिला एक ठिकाणी येऊन हा आंदोलन करतात. केंद्र शासनाने ही योजना हर घर नळ योजना.